नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज आपण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार आणि त्याचा उंबरठा नेमका कसा असावा याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे घेऊया. तसेच द्वारवेध म्हणजे नेमकं काय, द्वारवेध नक्की कशामुळे निर्माण होतो आणि द्वारवेध निर्माण झाला तर त्यावर वास्तुशास्त्रानुसार कोणते उपाय करावे याविषयी देखील सर्व गोष्टी समजून घेऊयात. त्यासाठी तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्यरित्या सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत अगदी व्यवस्थितपणे पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, ज्या दारातून आपण आपल्या घरात म्हणजे आपल्या वास्तूमध्ये प्रवेश करतो त्या द्वाराला प्रवेशद्वार किंवा मुख्य दरवाजा असं म्हटलं जातं. वास्तुशास्त्रामध्ये लक्ष्मी आगमन करणाऱ्या या मुख्य दरवाजाला फार म्हणजे फार महत्त्व आहे. तर व्हिडिओच्या अगदी सुरुवातीलाच आपण आपल्या मुख्य दरवाजासमोर किंवा आपल्या प्रवेशद्वारासमोर नक्की काय असू नये याबद्दलची माहिती घेऊया. तर बघा, वास्तूच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर पुढील गोष्टी असू नयेत. पहिली गोष्ट म्हणजे अडगळ. कोणत्याही प्रकारची अडगळ आपल्याला आपल्या मुख्य दरवाजासमोर करायची नाहीये. त्याचबरोबर अडथळे म्हणजे अडचण. उगाचच कोणत्याही गोष्टी ठेवून आपल्या दरवाजासमोर आपल्याला अजिबात अडचण तयार करायची नाहीये. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे अस्वच्छता. घाणीचं साम्राज्य, कचरा हे आपल्या दरवाजासमोर अजिबात असू नये. आपला मुख्य दरवाजा, त्याचा उंबरठा किंवा दरवाजासमोरची जी जागा आहे ती नेहमी स्वच्छ असावी, छानपैकी दिसायला हवी. त्यानंतर कागदाची रद्दीसुद्धा आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या आसपास कुठेही ठेवायची नाहीये. शहरी भागामध्ये जागा कमी असते, बऱ्याच गोष्टी आपल्याला ॲडजस्ट कराव्या लागतात, त्यामुळे काही गोष्टी आपण बाहेर गॅलरीमध्ये किंवा जिथे आपला मुख्य दरवाजा असेल, छोटी मोठी जागा आपल्याला तिथे मिळत असेल तर आपण पुरेपूर जागेचा वापर करतो. पण तरीही भाड्याचं घर असो किंवा आपलं स्वतःचं घर असो, या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला कोणत्याही प्रकारची रद्दी अजिबात ठेवायची नाहीये. चप्पलचा स्टँडसुद्धा आपण अशा पद्धतीने ठेवायचा की तो अगदी दरवाजाच्या समोर किंवा दरवाजातच येणार नाही, त्याची एक योग्य ती जागा आपण निवडायला हवी. बऱ्याच जणांच्या घरासमोर बघा चप्पलच चप्पल त्याही अस्ताव्यस्त पडलेल्या असतात. आणि आपल्या घरामध्ये जेव्हा कुणीही येतं तर आपल्या घराच्या समोर, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आसपास आपण आपल्या चप्पल नेमक्या कशा ठेवल्या आहेत त्यानुसार आपल्या घराची गणना केली जाते की या घरातली माणसं कशी आहेत किंवा यांची टापटीप, यांच्या अंगी नीटनेटकेपणा किती आहे हे सगळं ठरवलं जातं. त्यामुळे चप्पलांची जागा अगदी व्यवस्थित आपण ठेवायला हवी. त्यानंतर कोणत्याही सामानाची बोचकी उगाचच आपण आपल्या मुख्य दरवाजासमोर ठेवायची नाहीये. कचरा गाडी असेल किंवा समजा ती उशिरा येत असेल उदाहरणार्थ, तरी पण कचरा आपण नेऊन आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर अजिबात ठेवायचा नाही आहे. त्याचबरोबर काही वस्तू तुम्हाला फेकायच्या असतील, आज फेकू उद्या फेकू असा तुमचा विचार असेल तर तर ते सामानसुद्धा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या समोर अजिबात ठेवायचं नाही आहे. कोणत्याही प्रकारच्या अनावश्यक वस्तू असेल तर त्याही तुम्ही मुख्य दरवाजाच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. आता मुख्य प्रवेशद्वार नेमकं कसं असावं याबद्दल आपण जाणून घेऊया. बघा, प्रवेशद्वारासमोर पुढील गोष्टी असाव्यात, जसं की मोकळेपणा. आपला मुख्य दरवाजा अगदी मोकळा सुटसुटीत असायला हवा, जेणेकरून कुणीही येईल किंवा कुणी यायची कशाला वाट बघायची, आपण स्वतः जेव्हा ये जा करत असतो तेव्हा आपल्यालाही चांगलं वाटलं पाहिजे, मोकळं सुटसुटीत त्या दरवाजातून आत येताना वाटलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या घराचा हा मुख्य दरवाजा प्रवेशद्वार असायला हवं. यानंतर आपल्या मुख्य दरवाजासमोर नीटनेटकेपणा असावा, स्वच्छता असावी आणि त्याची पुरेपूर काळजी आपण सकाळी उठल्याबरोबर लगेच घ्यायला हवी. मी तुम्हाला मागे एक व्हिडिओ शेअर केला होता बघा, की मुख्य दरवाजासमोर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ कोणती किंवा आपल्या मुख्य दरवाजासमोर आपण दिवा कधी लावला पाहिजे, त्याचबरोबर आपण रांगोळी कधी काढली पाहिजे आणि तोरण वगैरे लावायचं कसं, तर हे सगळं मी त्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. तुम्ही त्या व्हिडिओची देखील सविस्तर माहितीसाठी मदत घेऊ शकतात. त्याचबरोबर मी तुम्हाला जसं की अगोदरच सांगितलं, अडगळ वगैरे आपल्या मुख्य दरवाजासमोर अजिबात ठेवू नका. प्रवेशद्वाराचा सनमाईक भडक रंगाचा नसावा, तर तो उजेड पाडणारा सात्विक रंगाचा असावा. अगदी फिक्कट रंगही नसावा, पण प्रवेशद्वारातून आत येताना आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्या दरवाजाचं प्लायवूड किंवा सनमाईक असायला हवं. आपलं मुख्य प्रवेशद्वार सकारात्मक करण्यासाठी किंवा त्यातून पॉझिटिव्ह वाईब्स येण्यासाठी आपण नेमकं काय करावं? बघा, प्रवेशद्वारातून घरात प्रवेश केल्यावर समोर कोणतेही नकारात्मक चित्र, फ्रेम, तसबीर असता कामा नये. प्रवेशद्वार हे भव्य हवे, आखूड किंवा छोटे असता कामा नये. बघा, आपल्या घराला आपण भरपूर खोल्या करतो किंवा जितक्याही खोल्या असतील, भलेही त्या खोल्यांचे दरवाजे तुम्ही थोडेसे लहान ठेवले तरी पण काही हरकत नाही, पण मुख्य प्रवेशद्वार हे भरभक्कम आणि मोठं असावं, भव्य दिव्य असावं, अशा पद्धतीने आपण काळजी घेतली पाहिजे. हे सगळं वास्तुशास्त्र आपल्याला सांगतं, कुणीही व्यक्ती किंवा म्हणजे कोणी संत महात्मे आपल्याला सांगत नाही आहे, तर वास्तुशास्त्राने प्रत्येक गोष्टीचे नियम बनवलेले आहे, कोणती वस्तू कुठे ठेवली पाहिजे, कोणत्या दिशेला ठेवली पाहिजे, तर त्यानुसार हा मुख्य प्रवेशद्वाराचा नियम त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. बघा, आपल्या घराचा उंबरठा नेमका कसा असावा आणि उंबरठा वास्तुदोषांचे निवारण कशा पद्धतीने करतो याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते. उंबरठा म्हणजे काय, तर वास्तूमध्ये प्रवेश करताना मुख्य प्रवेशद्वाराच्या खाली तळाला एक लाकडी पट्टी ठोकलेली असते. या पट्टीला उंबरठा असं म्हटलं जातं किंवा आपण सर्वसामान्य लोक उंबरा असंही म्हणतो.
या उंबरठ्याचं वास्तुशास्त्रामध्ये काय महत्त्व आहे तर बघा, उंबरठा वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावतो. उंबरठा प्रवेशद्वारामुळे निर्माण होणारा दोष नष्ट करतो. आपल्या घराचा उंबरठा प्रवेशद्वारातून आत येणारी कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, बाधा बाहेर रोखण्याचे महत्त्वाचे काम करतो. उंबरठा वास्तूतील इडापिडा नष्ट करतो. अलीकडे बऱ्याच वास्तूंमध्ये उंबरठा नसतो. उंबरठा नसणे हा सगळ्यात मोठा वास्तुदोष आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही घरात राहत असाल तर त्या घराला उंबरठा अवश्य बसवा. भलेही तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तरी पण घर असं निवडा की त्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला उंबरठा हा असलाच पाहिजे. जर तुम्ही समजा भाड्याचं घर शोधलं आणि त्याला उंबरठाच नाही आहे, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला आवडल्या तर तुम्ही असं घर राहण्यासाठी म्हणून निवडू नका. तुम्हाला भरपूर प्रकारचे वाईट परिणाम त्यामुळे भोगावे लागू शकतात. तर बिना उंबरठ्याचं घर असणं हे चुकीचं मानलं जातं वास्तुशास्त्राच्या दृष्टीने. आपण सर्व हिंदू आहोत तर आपण या नियमांचं पालन अवश्य केलं पाहिजे. प्रत्येक धर्मामध्ये नियम हे वेगवेगळे असू शकतात, पण आपण हिंदू धर्मीय लोक वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, त्याचबरोबर पुराण, पोथ्या या सगळ्या गोष्टींवर बऱ्यापैकी विश्वास ठेवतो. भलेही आज आपण कितीही आधुनिक होत चाललो असू किंवा कितीही सुशिक्षित असू, पण जेव्हा काही आपल्याला अडचणी यायला लागतात तेव्हा मात्र सुशिक्षित व्यक्तीसुद्धा या गोष्टी आवर्जून निरखून पारखून पाहत असते. त्यामुळे या गोष्टींमध्ये कोणत्याही प्रकारची चालढकल किंवा दिरंगाई किंवा दुर्लक्ष करू नका. समजा एखाद्या वास्तूला उंबरठा नसेल तर कोणत्या प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात याबद्दलची माहिती मी तुम्हाला देते. आपल्या घरामध्ये दूषित ऊर्जा येईल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये इडापिडा येतील, घर बाधित होईल, घरामध्ये पैशांचे प्रश्न निर्माण होतील. त्याचबरोबर उंबरठा त्या वास्तूला नसेल तर वास्तूमध्ये शिरकाव करणारी नकारात्मक शक्ती अडली जाणार नाही. तर अशा पद्धतीचे परिणाम ज्या घराला, ज्या वास्तूला उंबरठा नाहीये अशा ठिकाणी होऊ शकतात. आता उंबरठ्यावर नेमकी कोणती शुभचिन्ह लावावी, उंबरठ्याच्या बाहेर कोणती आणि आत कोणती याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते. उंबरठ्याच्या बाह्य भागामध्ये म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर आपण स्वस्तिक लावू शकतो, शुभलाभ हे चिन्ह लावू शकतो, ओम आणि श्री ही चिन्ह आपल्याला लावता येतील. पुन्हा लक्षात घ्या, स्वस्तिक, शुभलाभ, ओम आणि श्री हे आपण उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला लावू शकतो. भलेही स्टिकर असेल किंवा तुम्हाला स्वतः रांगोळीने काढायचं असेल दररोज तर अशा पद्धतीची शुभचिन्ह तुम्ही काढू शकता, लावू शकता. यातलं कोणतंही एक शुभचिन्ह लावलं तरीही चालेल किंवा रांगोळीने दररोज यातलं कोणतंही एक शुभचिन्ह तुम्ही काढत गेलात तरीही चालेल. म्हणजे समजा सोमवार आहे, तुम्ही स्वस्तिक काढलं तर मंगळवारी तुम्ही शुभलाभ हे चिन्ह काढू शकता. त्याचबरोबर बुधवारी ओम, त्यानंतर श्री, पुन्हा मग तुम्ही स्वस्तिकपासून सुरुवात करू शकता. अशा प्रकारे केलं तरीही चालेल. किंवा आता चार चिन्ह मी तुम्हाला सांगितली, आठवड्याचे वार असतात सात, तर दोन दोन दिवसांमिळून तुम्ही एक शुभचिन्ह काढलं आणि मग परत शेवटी कोणतं तरी चिन्ह एकच वेळा येऊ शकतं अशा पद्धतीने केलं तरीही चालेल. आता उंबरठ्याच्या आतल्या बाजूस म्हणजे आपण उंबरठ्याच्या आत पाऊल टाकल्यावर कोणती चिन्ह आपण लावू शकतो किंवा वास्तुशास्त्र याबद्दल काय सांगतं याबद्दल देखील मी तुम्हाला माहिती सांगते. तर उंबरठ्याच्या आतल्या बाजूमध्ये तुम्ही लक्ष्मीचं चित्र लावू शकता, त्याचबरोबर लक्ष्मीची पावलं लावली तरीही चालेल. बऱ्याच जणांना ही गोष्ट माहिती नसेल की आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा असतो त्याच्यावर आपल्याला बसायचं नसतं किंवा त्याच्यावर आपल्याला पाय द्यायचा नसतो. बरेच जण येता जाता उंबरठ्यावर देखील पाय देऊन येतात, पण हे सगळ्यात चुकीचं आहे. आपल्याला पाऊल डायरेक्ट उंबरठ्याच्या आत टाकायचं असतं, हे मात्र लक्षात घ्या. हे सर्व तुम्हाला नियमानुसार व्यवस्थित जमणार असेल तरच मग तुम्ही उंबरठ्याच्या आतल्या बाजूला किंवा बाहेरच्या बाजूला ती शुभचिन्ह वास्तुशास्त्राच्या नियमानुसार लावू शकता, अन्यथा नाही लावली तरीही चालेल. बाकी उंबरठ्याची साधी सोपी पूजा मग कशी करता येईल याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगते. म्हणजे भलेही तुम्हाला दररोज तिथे रांगोळी काढणं जमणार नसेल किंवा शुभचिन्हांचे जे काही नियम आहे ते घरा घरातल्यांच्याकडून व्यवस्थित पाळणं जमणार नसेल तर मग उंबरठ्याची एक साधी सोपी पूजा असते, ती दररोज तुम्ही नित्यनियमाने केली तरीही चालेल. पण त्या अगोदर आपण उंबरठ्याविषयी अजून थोडीशी महत्त्वाची माहिती जाणून घेऊया की जी तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे. बघा, उंबरठा हे चंद्र आणि पृथ्वीचे प्रतीक आहे. बघा, उंबरठ्याला किती महत्त्व आहे, चंद्र आणि पृथ्वीचे प्रतीक. त्यानंतर उंबरठ्याचा बाहेरचा भाग सौर ऊर्जेचा असतो आणि उंबरठ्याच्या आतला भाग हा चंद्र ऊर्जेचा असतो. उंबरठ्याच्या मधला भाग हा पृथ्वी ऊर्जेचा आहे. तर अशा पद्धतीने उंबरठ्याविषयीची ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे जी प्रत्येकाने अवश्य माहिती करून घ्यावी आणि लक्षात देखील ठेवावी. कोणतीही गोष्ट जी असते तर तिला काही ना काही कारण असतं, उगाचच ती बनलेली नसते किंवा बनवलेली नसते. त्यामुळे उंबरठ्याविषयी देखील मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केला. अलीकडे बरेच जण प्रवेशद्वारावर उंबरठा ठेवत नाही. पूर्वीच्या काळी अगदी प्रत्येक घराच्या मुख्य दरवाजाला किंवा जितकेही दरवाजे आपल्या घराला असतील तर लाकडी उंबरठा असायचा. पण आजकाल सिमेंटचे किंवा मार्बलचे उंबरठे आले आहेत. वास्तुशास्त्र काही या गोष्टी मान्य करत नाही, पण कधीकधी इलाज नसल्यामुळे त्या गोष्टी देखील मान्य कराव्या लागतात. पण तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ओरिजिनल लाकडाचाच उंबरठा तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला बसवा आणि त्यातून येणारी जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे किंवा सकारात्मक ऊर्जा आहे ती तुमच्या संपूर्ण घराला ऊर्जावान ठेवेल, तुम्हाला कशाचीही कमी पडू देणार नाही. आपल्या घराच्या उंबरठ्यावर लक्ष्मी नरसिंहांचं स्थान आहे आणि आपल्या घराच्या चौकटीबाहेर तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की जिथे आपला मुख्य दरवाजा असतो तर चौकटीच्या वर गणपती बाप्पांची मूर्ती लावलेली असते किंवा फ्रेम लावलेली असते. नाहीतर मग आजकाल रेडीमेड असं भेटतं की जे फरशीसारखंच दिसतं पण त्याच्यावर गणपती बाप्पा कोरलेले असतात. तर अशा पद्धतीने देखील गणपती बाप्पांचं स्थान तिथे दर्शवलं जातं. त्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं की उंबरठ्यावर देवीदेवतांचा वास असल्यामुळे आपण त्याच्यावर कधीही आपलं पाऊल पडू देऊ नये. उंबरठ्याच्या डायरेक्ट आपल्याला आत पाऊल टाकायचं असतं. आणि गणपती बाप्पांचं स्थानसुद्धा सांगितलं की चौकटीच्या वर आपण गणपती बाप्पा लावू शकतो. मग तुम्ही तो फोटो लावला तरीही चालेल, फरशीच्या स्वरूपातला लावला गणपती बाप्पा तरी चालेल, किंवा मग कोरून घेतला तरीही चालेल. बघा तुम्हाला कसं सोयीस्कर होतं त्या पद्धतीने. उंबरठा म्हणजे एक प्रकारे मर्यादेचं प्रतीक आहे. उंबरठ्याचं पूजन कसं करावं? शक्य झाल्यास उंबरठ्याचं पूजन दररोज करावं. रोज शक्य झालं नाही तर उंबरठ्याचं पूजन तुम्ही दर पौर्णिमेला करू शकता. आता उंबरठ्याची पूजा तशी काही एवढी अवघड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला दररोज शक्य झाली तर दररोज अवश्य करा. आणि आवर्जून एक महत्त्वाची गोष्ट सांगते, भलेही आपल्या घरामध्ये कामासाठी नोकर चाकर असतील, म्हणजे साफसफाईची कामं असतील, स्वयंपाकाची कामं असतील, धुनी भांडी इत्यादी कामांसाठी आपण एखादी ताई मावशी मदतनीस ठेवलेली असेल तरी पण, आणि आपण कितीही श्रीमंत असलो तरीही आपल्या घराचा जो उंबरठा असतो किंवा घराचं मुख्य प्रवेशद्वार असतं ते आपण स्वतः स्वच्छ करायचं असतं. घराच्या मालकाने किंवा मालकिनीने, घरातल्या कोणत्याही सदस्याने ते स्वच्छ केलं तरी पण काही बिघडणार नाही. मात्र जे कोणी मदतनीस तुमच्याकडे येतात त्यांच्याकडून तुम्ही तुमच्या घराचा उंबरठा पुजून घेऊ नका किंवा तो स्वच्छ करून घेऊ नका. दरवाजा देखील असेल तर तो मागून पुढून स्वच्छ करण्याचं काम हे तुमचं स्वतःचं आहे, हे मात्र अजिबात तुम्हाला विसरायचं नाहीये. जेव्हा जेव्हा तुमच्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल, त्याचबरोबर सोयर सुतक इत्यादी गोष्टी तुमच्या परिवारात घडलेल्या असतील किंवा अशा काही गोष्टी की ज्या असल्यावर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे धार्मिक विधी, पूजा अर्चा केल्या जात नाही, त्यांना बंदी असते, त्या त्यावेळेस तुम्ही उंबरठ्याचं पूजन नाही केलं तरी चालेल, तो फक्त पुसून घेतला एवढं काम केलं तरी पुरेसं आहे. आता बघा, उंबरठ्याचं पंचोपचार पूजन कसं करायचं. उंबरठ्याचं पूजन करताना आधी सडा रांगोळी काढावी, त्यानंतर दिवा लावावा, उंबरठ्यावर हळद कुंकू लावावे, फूल वाहावे, अगरबत्ती किंवा धूप ओवाळावा. या उंबरठ्यावर थोडीशी साखर तुम्ही ठेवू शकता, अगदी चिमूटभर, जेणेकरून मुंग्या असतील किंवा छोटे मोठे जे जीव हिंडत फिरत असतात त्यांना तुम्ही हे अन्नदान केलेलं आहे किंवा काहीतरी गोड वस्तू तुमच्या उंबरठ्यावर आहे तर सगळीकडे कसं गोड आणि मंगलमय घडावं यासाठी म्हणून ही साखर आपल्याला ठेवायची असते. बघा, दक्षिण भारतामध्ये म्हणजे जे साऊथ इंडियन लोक आहेत ते आपल्या घराचा मुख्य दरवाजा त्याचबरोबर उंबरठा खूप चांगल्या पद्धतीने सजवतात. एकदम स्वच्छ त्यांनी तो उंबरठा दरवाजा ठेवलेला असतो.
दरवाजाच्या समोर रांगोळी काढलेली असते, खास करून गेरुने सारवतात किंवा लेपन करतात आणि मग त्याच्यावर ती रांगोळी काढली असते. आणि रांगोळीचा सुद्धा बऱ्याच वेळा वापर करत नाही ते लोक तांदळाचं पीठ रांगोळी काढण्यासाठी म्हणून आजही वापरतात. त्याचबरोबर कमळाची फुलं असतील, स्वस्तिक असेल किंवा अजून जी शुभचिन्ह असतात ते सुद्धा ते खूप छान पद्धतीने काढतात. आणि हळदीचं लेपन ही जी काही प्रथा आहे ती सुद्धा त्यांच्याकडूनच आपल्याला मिळालेली आहे. आपल्या महाराष्ट्रीयन महिलासुद्धा आजकाल आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतात आणि शुभचिन्ह देखील काढण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर ते लोक आपल्या दरवाजावर तोरण लावायला देखील विसरत नाही. ठीक आहे, आपण त्यांचा हा चांगला गुण आहे तो घेतला हरकत नाही, पण अगदी दररोजच ते हळदीचं लेपन आपण आपल्या त्या उंबरठ्यावर केलंच पाहिजे असं नाही. उंबरठा हा लाकडी असतो आणि दररोज तुम्ही त्याच्यावर ते ओलसर काहीतरी लावणार तर उंबरठा खराब होऊ शकतो. आणि मी तुम्हाला सांगितलं की उंबरठा म्हणजे देवी देवतांचं स्थान आहे, आपण तो सारखा सारखा बदलणं सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे या गोष्टी टाळायच्या असतील तर हळदीचं लेपन या गोष्टीला सुद्धा आपण काहीतरी मान दिला पाहिजे की गुरुवार आहे किंवा पौर्णिमा आहे, अमावस्या आहे किंवा एखादा खास प्रसंग आहे, त्या त्या वेळेस आपण हळदीचं लेपन आपल्या घराच्या मुख्यदाराच्या त्या उंबरठ्यावर करू शकतो. दररोज किंवा आठवड्यातून चार चार पाच पाच दिवस तुम्ही सलग तुमच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करत बसलात तर त्या गोष्टीला तेवढं महत्त्वही राहणार नाही आणि हळदीच्या लेपनाचा मानही राहणार नाही की दररोजच काय हे करत बसायचं नाही का. तुम्हाला सुद्धा ते कंटाळवाणं वाटू शकतं. तुम्ही एक दिवस कराल, दोन दिवस कराल, पुढच्या वेळेस तुम्हाला कंटाळा येईल आणि तुम्ही मग चालढकल करता करता कसं तरी करताय आणि हळदीचं लेपन फक्त दिसतंय अशी सुद्धा तुमची स्थिती होऊ शकते. आता बघा, उदाहरणार्थ दिवाळीला आपण किती सारे दिवे लावतो, सगळीकडे लख प्रकाश करतो, रोषणाई करतो आणि आपल्याला त्यातून खूप आनंद मिळतो. हेच आपण दररोज करायला लागलो की खूप सारे दिवे आपल्याला दररोजच दिवाळी वाटली पाहिजे म्हणून लावायचे आहे, तर आपण एकही दिवस ते करणार नाही किंवा एखादा दिवस केला तर दुसऱ्या दिवशी आपल्याला कंटाळा येईल की एवढ्या वाती कोण बनवणार, एवढं तेल कोण नासवणार. तर अशा पद्धतीने आपली गत होऊ नये म्हणून त्या त्या वेळेस त्या त्या गोष्टीला मान द्यावा, दररोजच आपण या गोष्टी करू नये. आता बघा, उंबरठ्याचे वास्तुशास्त्रामधील महत्त्वाचे स्थान आपल्याला समजून घ्यायचे आहे. उंबरठ्याचे वास्तुशास्त्रातील स्थान अनन्यसाधारण आहे की ते फक्त एक साधा उंबरठा आहे असं नाही, अनन्यसाधारण असं त्याचं महत्त्व आहे. उंबरठा शुद्ध वास्तूसाठी आवश्यक आहे. उंबरठा वास्तूतील लोकांना आर्थिक स्थैर्य देतो. उन्नतीकरिता म्हणजे आपली प्रत्येक गोष्टीमध्ये चांगल्या पद्धतीने प्रगती व्हावी किंवा आपली इच्छा आहे की या या गोष्टींमध्ये आपली उन्नती झाली पाहिजे, भरभराट झाली पाहिजे किंवा प्रगती झाली पाहिजे, तर आपल्या वास्तूला म्हणजे मुख्य दरवाजाला उंबरठा असणं अति आवश्यक आहे. उंबरठ्यामुळेच आपली खरी प्रगती होते. उंबरठा वास्तूतील वातावरण मंगलमय करत असतो आणि कोणत्या गोष्टीला आपल्याला लिमिट आहे, सीमा आहे, मर्यादा आहे हे सुद्धा आपल्याला उंबरठाच दाखवत असतो. त्यामुळे उंबरठा आपल्या घराला नसेल तर तो अवश्य बसवून घ्या. आता आपण या व्हिडिओतला अजून एक महत्त्वाचा भाग द्वारवेध म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊया.
वेध या शब्दाचा अर्थ अडथळा असा होतो. वास्तू, इमारत, घर, बंगला यांच्या समोरील मुख्य दरवाजा हा नेहमी मोकळा असावा. समोर कोणताही अडथळा किंवा वेध नसावा. दरवाजाच्या समोर असलेल्या अडथळ्यास द्वारवेध असं म्हटलं जातं. द्वारवेध हा एक मोठा वास्तुदोष आहे. प्राचीन वास्तू मार्गदर्शक ग्रंथात याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. आता द्वारवेध निर्माण करणाऱ्या गोष्टी कोणत्या तेही मी तुम्हाला सांगते. उघडे गटार, नाला, चिखल, पाणी, विहीर, खांब, झाड, देऊळ, गॅरेज, हातगाडी, घराचा टोकदार कोपरा या गोष्टी द्वारवेध निर्माण करतात. द्वारवेधामुळे काय काय होऊ शकतं तर मत्स्यपुराण असं सांगतं, वृक्षामुळे द्वेष निर्माण होतो, चिखलामुळे शोक निर्माण होतो, विहिरीमुळे कर्त्या पुरुषास पेटके येऊ शकतात, खुंट्यामुळे अग्निभयाचे आपल्याला एक निमित्त होऊ शकते की अग्निभयामुळे एक वाईट घटना घडली, देवळामुळे विनाश होऊ शकतो, खांबामुळे स्त्रियांपासून त्रास होऊ शकतो. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हाही प्रश्न पडू शकतो की आपल्या मुख्य दरवाजासमोर देऊळ असल्यामुळे कसा आपल्याला वाईट परिणाम होऊ शकतो. बघा, देवळाची एक वेगळी ऊर्जा असते आणि देवळाचं स्थानसुद्धा त्या पद्धतीनेच निवडलेलं असतं. त्यामुळे आपल्या मुख्य दरवाजाच्या अगदी समोरच देऊळ नसावं, एका साईडला किंवा कोणत्या तरी एका वेगळ्या दिशेला ते येत असेल तर काही हरकत नाही. पण मुख्य दरवाजाच्या समोर काय असावं काय नसावं याची माहिती आपण नुकतीच घेतली की मुख्य दरवाजा हा मोकळा सुटसुटीत असावा आणि त्याच्यासमोर कोणत्याही अशा गोष्टी येत असतील की ज्या वास्तुशास्त्राला मान्य नाही आहेत तर त्यामुळे आपल्याला वाईट परिणामांना सामोरं जावं लागू शकतं. द्वारवेधाच्या बाबतीत जी जी कारणं समोर आलेली आहेत किंवा ज्या ज्या गोष्टी आहेत की या या गोष्टींमुळे द्वारवेध निर्माण होतो, तर प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कारण हे परिणामांसह सांगितलेलं आहे, त्याची माहिती देखील आपण घेणार आहोतच. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, द्वारवेध हा त्रासदायक स्वरूपाचा वास्तुदोष असतो आणि तो घालवणं खूप आवश्यक आहे. द्वारवेधाचे परिणाम काय होतात तर द्वारवेधामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळे निर्माण होत असतात. बऱ्याच वेळा आपण विचार करतो की माझ्या प्रत्येक कामात अडचण का येते, मला कोणतंही काम करायचं असेल तर ते अगदी सरळ किंवा एकदम ठरवलं आणि लगेच झालं असं कधी होत नाही, काही ना काही अडचण उभी राहते. तर मी तुम्हाला सुरुवातीला ज्या गोष्टी सांगितल्या की ज्या गोष्टींमुळे द्वारवेध निर्माण होत असतो त्या तर तुमच्या मुख्य दरवाजाच्या समोर येत नाहीये ना, तर ते तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. या दोषामुळे विकास म्हणजे आपली प्रगती खुंटते, आर्थिक उन्नतीमध्ये अडथळे निर्माण होतात, व्यापार उद्योग वृद्धी थांबते. म्हणजे आपण जो विचार करतो की माझी भरभराट व्हायला पाहिजे, माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांची प्रगती व्हायला पाहिजे, त्यांना त्यांच्या कामात यश मिळायला पाहिजे, त्याचबरोबर माझ्याकडे जो पैसा येतो तो टिकून राहायला पाहिजे किंवा योग्य ठिकाणीच खर्च झाला पाहिजे. आणि काहींच्या अडचणी अशाही असतात की पैसेच येत नाही, इतकी एक आर्थिक परिस्थिती वाईट झालेली असते.
तर यासाठी सुद्धा द्वारवेध हा भयानक स्वरूपाचा वास्तुदोष आहे, तर तो कारणीभूत असू शकतो. कार्यात अचानक अडथळे येतात, म्हणजे कधीकधी आपलं जे काम आहे, जे जी गोष्ट आपण करतोय ती अगदी सुरळीत चालू आहे, पण त्या कार्यातसुद्धा अचानक खोळंबा आला किंवा अडथळा आला, ही गोष्टसुद्धा द्वारवेधामुळे निर्माण होत असते. शिक्षणामध्ये अडथळे येतात, प्रमोशन थांबते. द्वारवेधाने एकंदरीतच कार्यविघ्न येत असते. आता द्वारवेधावर उपाय काय करायचे? मी तुम्हाला सुरुवातीला ज्या गोष्टी सांगितल्या की ज्या द्वारवेध निर्माण करत असतात त्या तुमच्या मुख्य दरवाजाच्या समोर अगदी घराच्या समोर येत असतील तर मग तुम्ही हे उपाय नक्की करा. कोणताही एक केला तरीही चालेल. पहिला उपाय असा आहे की आपल्या घरामध्ये आपण कृष्णाची बासरी लावावी. आपण आपल्या दरवाजाच्या समोर द्वारवेध येत असेल तर मग मुख्य दरवाजावर शक्य झालं तर तिथे तुम्ही बासरी लावा किंवा आतल्या साईडने वरती भिंतीवर तुम्ही बासरी लावली तरीही चालेल किंवा दरवाजातून प्रवेश केल्यावर अगदी समोरच्याला लगेच दिसून येईल अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बासरी लावू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरात दरवाजासमोर जपमाळेचे चित्र लावू शकता. म्हणजे जपमाळेची एखादी तुम्ही फ्रेम तयार करून घ्या की त्या चित्रामध्ये फक्त कुणीतरी माळ जपताना दिसतंय, फक्त हात दिसला आणि माळ दिसली तरीही चालेल, असं चित्र तुम्ही दरवाजातून प्रवेश केल्यावर लगेच समोरच्याला ते दिसलं पाहिजे अशा पद्धतीने जपमाळेचे चित्र लावून घ्या. किंवा आपल्या घरामध्ये पेटत्या दिव्याचे देखील चित्र आपण लावू शकतो. उदाहरणार्थ दिवाळीचा दिवा आहे, कुणीतरी तो हातात धरून उभा आहे, अशा पद्धतीचा फोटो देखील तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या समोर लावू शकता, म्हणजे समोरच्या भिंतीवर. अजून एक पर्याय असा दिलेला आहे की घरामध्ये नमस्काराचा हात असलेले चित्र लावावे. आपण अगदी लहान होतो तेव्हा पहा, म्हणजे ज्यांचा जन्म साधारणतः ऐंशी ते नव्वद या सालातला असेल तर त्यांना माहिती असेल की बऱ्याच जणांच्या घरामध्ये नमस्काराचा हात असलेलं चित्र असायचं किंवा एक महिला अशी दाखवलेली असायची आणि ती नमस्कार करते अशा पद्धतीचे छोटे छोटे मुखवटेसुद्धा लावलेले असायचे. आजकाल काही या गोष्टी असत नाही, कारण खूप आधुनिकता वाढलेली आहे. म्हणजे जुन्या काळच्या ज्या वस्तू होत्या त्यांची जागा आता दुसऱ्याच गोष्टींनी घेतलेली आहे आणि त्या गोष्टी सजावटीच्या वस्तू म्हणून आपल्या घरात ठेवलेल्या असतात. आणि मग नमस्काराचं चित्र कदाचित बऱ्याच जणांच्या घरात नसेल, पण द्वारवेध असेल तर नमस्काराचा हात असलेलं चित्र लावावं असं सांगण्यात येतं. तर मग पहा, तुम्हाला तो मुखवटा मिळत असेल की ती महिला नमस्कार करताना अशी दाखवलेली असते बघा, तर तो मुखवटा तुम्ही लावू शकता किंवा तसं चित्र मिळालं तर ते लावलं तरीही चालेल. घरात दरवाजासमोर तुम्ही हत्ती कळपाचे देखील चित्र लावू शकता आणि हे चित्रसुद्धा द्वारवेध कायमचा नष्ट करतं. घरामध्ये दरवाजाच्या समोर तुम्ही कमंडलूचं देखील चित्र लावू शकता. तर अशा पद्धतीने काही पर्याय मी तुम्हाला सुचवले जे वास्तुशास्त्रानुसार मान्य केले आहेत आणि हे पर्याय जर आपण वापरले तर जो वा द्वारवेध असतो तो नक्की निघून जातो. कारण काही गोष्टी आपल्या घराच्या समोर अशा असतील ज्या द्वारवेध निर्माण करतात, पण आपण त्यांना नष्ट करू शकत नाही आणि आपला तिथे नाईलाज होत असेल तर मग हे जे उपाय सुचवलेले आहेत ते करणं नक्कीच आपल्यासाठी योग्य राहील.
काही अजून महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याही मी तुम्हाला सांगते. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर द्वारवेध येत असेल तर जालीम उपाय आपल्याला करता येतात. तुम्ही समजा हा व्हिडिओ ऐकला किंवा बऱ्याच ठिकाणी तुम्ही द्वारवेधाच्या बाबतीत माहिती घेतली आहे आणि मग तुम्ही सतत चिंतेत आहात, तणावात आहात की अरे माझ्या घराच्या समोर ही गोष्ट द्वारवेध निर्माण करते, मग मी तर ती नष्टही करू शकत नाही, नेमकं करायचं काय, घर सोडणं देखील आम्हाला शक्य होणार नाही आहे. बघा, तुम्हाला यातलं काहीच करायचं नाही आहे. आपल्या घराच्या समोर जर द्वारवेध येत असेल तर त्याच्यावर आपल्याला जालीम उपाय करता येतात. तर एखादी गोष्ट नष्ट करता येत नसेल किंवा तिथे आपला नाईलाज होत असेल तर मग चिंता, तणाव या गोष्टींमध्ये पडायचं नाही. त्या गोष्टी आपल्याला अजून त्रास देतात. त्यामुळे उपाय जे सुचवलेले असतात वास्तुशास्त्राने ते आपण केले तर नक्की या गोष्टी टाळता येऊ शकतात. इमारतीच्या समोर द्वारवेध येत असेल तर ठोस उपाय करणे कठीण जाते. द्वारवेधाची समस्या शहरी भागामध्ये अधिक आहे. ग्रामीण भागात द्वारवेध तुलनेमध्ये कमी आढळतात. द्वारवेध हा दुर्लक्ष न करण्याजोगा वास्तुदोष आहे. त्यामुळे मी तुम्हाला ज्याही गोष्टी सांगितल्या की ज्या द्वारवेध निर्माण करतात आणि त्या तुमच्या वास्तूच्या समोर येत असतील तर मग जे उपाय सांगितले त्यातला कोणताही एक उपाय तुम्ही केला तरीही चालेल आणि या उपायामुळे नक्कीच तुमच्या घरामध्ये शुभ परिणाम घडू लागतील. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा. व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.